पावसाळा सुरू झाला की अनेक छोटे मोठे आजार डोकं वर काढायला लागतात. अशा वेळेला इम्युनिटी वाढवण्यासाठी, शरीराची ताकद वाढवण्यासाठी ही पौष्टिक खीर, लापशीची खीर घराघरात केली जाते. करायला अत्यंत सोपी आणि झटपट होणारी अशी ही लापशीची खीर आपण सर्व केलेली आहे. नमस्कार, मी Seema Sawant मनातलं सारं काही या चॅनलवर तुमचं सहर्ष स्वागत करीत आहे. ड्रायफ्रूट्सनी नटलेली, खायला अत्यंत चविष्ट चवदार अशी ही तसेच पौष्टिक असलेली लापशीची खीर खाण्यासाठी तयार आहे. तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली तर पटकन सबस्क्राईब करा. लापशीची खीर बनवण्यासाठी आपण इथे कढई घेतलेली आहे आणि ती गॅसवर ठेवलेली आहे. ती गरम होत आलेली आहे. आता आपण त्यामध्ये साजूक तूप घालणार आहोत. आपण टोटल 4 चमचे साजूक तूप घातलेलं आहे. तूप पातळ झालेलं आहे. आता आपण त्यामध्ये लापशीचा जो रवा असतो तो आपण घालणार आहोत. बाजारात लापशीचा रवा म्हणूनच हा मिळतो. तो थोडा नेहमीच्या रव्यापेक्षा जरा जाडा असतो, तर तो आपण घ्यायचा आहे. आणि जे आपण 4 चमचे साजूक तूप घेतलं होतं त्यामध्ये भाजायचं आहे. हा रवा थोडा जाडा असल्यामुळे याला भाजायला थोडा जास्त वेळ लागतो. रवा भाजताना आपण गॅस मीडियम टू फास्ट ठेवायचा आहे आणि सतत हलवत राहायचं आहे. थोडासा लालसर होईपर्यंत आपण ह्याला भाजणार आहोत. जेवढा आपण त्याला चांगला भाजू तेवढी त्याची खिरीची चव अप्रतिम होणार आहे.
आपला रवा भाजून झालेला आहे, थोडा त्याने कलरही बदललेला आहे. आता आपण त्यामध्ये पाणी घालणार आहोत. आपण 1 वाटी रवा घेतला होता, त्याच्यामुळे आता आपण त्याच्यामध्ये 4 वाट्या पाणी घालणार आहोत. आपण यामध्ये आता सुकामेवा घालणार आहोत, ज्याच्यामध्ये आपण काजू, बदाम आणि बेदाणे घेतलेले आहेत, ते आपण त्याच्यामध्ये थोडा परतूया. काजूचे मी तुकडे करून घेतलेले आहेत आणि बदामाचेही मी थोडे तुकडे करून घेतलेले आहेत. आता आपण त्यामध्ये पाणी घालूया. पाणी मी गरम करून घेतलेलं होतं. चांगली उकळी आलेली आहे. आता आपण त्यामध्ये 1 कप गूळ टाकणार आहोत. परत आपण खीर व्यवस्थित ढवळून घेणार आहोत. खीरीचा खूप छान सुगंध पसरलेला आहे. आपण खीर व्यवस्थित ढवळून घेणार आहोत. हा रवा शिजायला थोडा वेळ घेतो, जाड असल्यामुळे त्याला जरा वेळ लागतो. आता आपण त्यामध्ये 1 कप किसलेलं ओलं खोबरं घालणार आहोत. आपण परत व्यवस्थित ढवळून घेणार आहोत.
तशी ही खीर, लापशीची खीर आपण वर्षभर कधीही खाऊ शकतो, तशी ती पौष्टिकच आहे, परंतु ही विशेषतः पावसाळ्यात खाल्ली जाते, कारण ह्या खिरीला ताकद आहे आणि पावसाळ्यात जी कामं करून किंवा सतत भिजून आपला जो स्टॅमिना कमी होतो, आपली ताकद कमी होते, त्यासाठी ही खीर खाल्ली जाते. तशी बनवायला सोपी आहे आणि झटपट होणारी आहे. आता आपण मंद गॅसवर तिला थोडा वेळ झाकून ठेवूया, जेणेकरून ती चांगली शिजेल. 7-8 मिनटं झालेली आहेत, आपण झाकण काढूया. आपला रवा शिजलेला आहे. आपली खीर शिजलेली आहे. तुम्हाला ती जाड वाटत असेल तर तुम्ही त्यामध्ये पाणीही घालू शकता किंवा गॅस बंद करून आपण त्यामध्ये दूध घालू शकतो, जेणेकरून ती परत थोडी पातळ होईल. आपण गॅस यासाठी बंद करायचा की आपण गूळ घातल्यामुळे ते फाटू शकतं दूध, म्हणून आपण 1 चमचा वेलची आणि साखरेचं मिश्रण घालतो आहे. ज्यांना दूध घालायचं नाही ते यामध्ये पाणी अजून घालून तिला खिरीसारखी पातळ करू शकता, कारण हा रवा जाड असल्यामुळे त्याला पाणी लागतं शिजायला जास्त. त्यामुळे आपण 4 कप घातलं तरी ते बघा कुठच्या कुठे गेलं. खीर आपली तशी तयार आहे. आपण आता गॅस बंद करूया आणि त्यात आता 1 कप आपण दूध घालूया. तुम्हाला जर ह्याहून घालायचं असेल दूध जास्त तर तुम्हाला गुळाचं प्रमाण पण बघावं लागेल.
आपण हे दूध दोनदा तापवलेले आहे.
बघा आता परफेक्ट खिरीसारखी दिसते की नाही. आपण दूध घालण्याआधी गॅस बंद केला होता आणि आता आपण फक्त त्याला ढवळून घेत आहोत.
शेवटी खीर किती पातळ करायची त्याचं प्रमाण, म्हणजे पाण्याचं प्रमाण, दुधाचं प्रमाण, त्याच्यात किती ड्रायफ्रूट्स घालायचे, कोणते घालायचे आणि गूळ किती घालायचं आहे, सर्व आपल्यावर आहे. तर अशी ही खीर खाण्यासाठी तयार आहे.
तुम्हाला माझी रेसिपी आवडली तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, कमेंटही करा.